आहे की एक 6 महिने ते 2-3 वर्षाचा काळ असा असतो की ताप जर अचानक वाढला कुठल्याही कारणाने तर कधीकधी त्या मेंदूला अतिशय जास्ती ताप झाल्यामुळे सहन होत नाही आणि म्हणून ते फिट येते. या फिटने कोणालाही काही मोठा आयुष्यात त्रास होत नाही. ती फिट आपोआप बंद होते, निसर्गानेच बंद होते, पण ती मात्र सगळ्यांना घाबरून सोडते. पण त्याची फार काळजी करू नका, कारण 100तल्या 5 मुलांना असं जन्मताच होण्याची शक्यता असते 6 महिने ते 2 वर्षापर्यंत. बऱ्याचशा वेळेला आम्ही विचारतो, तुमच्या खानदानामध्ये असं कोणाला झालं आहे का? हो, माझ्या पहिल्या मुलाला झालं होतं. बाई मग लक्ष ठेव, तुमच्या या दुसऱ्या मुलालाही होऊ शकेल. आणि तसं झालं ना तर आज एक फर्स्ट एड म्हणून ती आई घरातल्या घरात ती फिट येणारी आपोआप बरी होतेच, पण ती कदाचित आणखी लवकर बरी व्हावी म्हणून आज नाकातसुद्धा स्प्रे टाकून ते बंद करता येतं. त्याची काळजी करू नका. पण 5% मुलांना अशी सवय असते की मेंदू जास्ती ताप झाला की तो सहन करू शकत नाही, पण 2-3 वर्षानंतर ते कधीच होत नाही आयुष्यात. त्यामुळे त्याची काळजी फक्त 6 महिने तर 2-3 वर्ष असते. आम्ही त्या पालकांना मुद्दाम ह्या गोष्टी सांगतही नाही, कारण त्यांना मग ते बघत बसतात की 2-3 दिवस झालेत, मग आता थांबायचं का? त्यामुळे त्याची काळजी करू नका. पण तापात फिट आली तर डॉक्टरला दाखवलंच पाहिजे. सांगितलं असं ती फिट अतिशय कमी स्वरूपाची, कमी त्रासाची असेल, पण ते डॉक्टरनी ठरवायचं. फिटबद्दल पालकांनी त्यांचा मनात नुसतं काहीतरी ठेवून चालायचं नाही, डॉक्टरनाच दाखवायचं. पण ते क्वचित होतं, त्याची फार काळजी करू नका.